Hello, नमस्कार आणि परत सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि अपेक्षा करते की सगळे मस्त आणि आनंदी असाल. आणि आपल्या आजच्या व्हिडिओचा टॉपिकही हाच आहे की आनंदी राहण्यासाठी काय करावं ज्यामुळे आपण स्वतः खुश राहू, आपलं घरही पॉझिटिव्ह प्रसन्न राहील आणि आपण बऱ्याचशा गोष्टीही करू शकतो. तर अशा काही सवयी आहे ज्या आपल्याला दैनंदिन जीवनात आपल्याला स्वतःला लावून घ्यायच्या आहे आणि नेहमी पॉझिटिव्ह आणि खुश राहायचं आहे. तर चला काही पॉईंट्स मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण काय मिस करत होतो आणि काय गोष्टी आपल्याला करायच्या आहे. तर सगळ्यात पहिला पॉईंट आहे मॉर्निंग स्किन केअर. आता यामुळे कसं आनंदी राहता येईल, तर आपला मूड फ्रेश असला तर आपण ऑटोमॅटिकच आनंदी राहतो. सकाळी आंघोळ केल्यानंतर एक स्वतःला पॅम्पर करा, स्किन केअर करा, त्यामध्ये केस विंचरणे, छान स्वच्छ असा ड्रेस घालणे. आता प्रत्येक वेळी नवीन ड्रेस आपण घरी घालू शकत नाही, पण स्वच्छ धुतलेला नीटनेटका ड्रेस घाला. आपण जेव्हा नवीन ड्रेस घालतो किंवा एक परफेक्ट आपल्याला कम्फर्टेबल असा ड्रेस घालतो, त्यानंतर आपल्यात वेगळाच एक कॉन्फिडन्स येतो, आपण स्वतःलाच एक फ्रेश फील करतो. त्यानंतर केस विंचरा, नुसतं केस वर बांधून दिवसभर काम करायचं आहे किंवा मग आंघोळ झाली की लगेच कामाला लागायचं आहे असं अजिबात करू नका. असं केलं तर मला तरी आंघोळ केल्यासारखं वाटतच नाही, कारण आपला अवतार जसा पहिले होता तसाच राहतो. त्यामुळे छान केस विंचरा, लिप बाम लावा, छान परफ्यूम लावा, एक पॉझिटिव्ह वाईब्स येतात या सगळ्या गोष्टी केल्याने. आपण जेव्हा स्वतःला आरशात बघू ना तेव्हा आपल्याला फ्रेश फिलिंग यायला पाहिजे, तेव्हाच कुठं दुसरे आपल्याकडे बघतील तेव्हा त्यांना फ्रेश वाटेल, नाहीतर मग आपणही गबाळ्यासारखं दिसू आणि आपल्याकडे जे बघतील त्यांनाही फ्रेश फील वाटणार नाही. त्यामुळे घरची कामं करायची आहे म्हणून तयारच व्हायचं नाही असं अजिबात करू नका. थोडंसं तयार व्हा, फार असं तयार व्हायचं नाही आहे आपल्याला, मेकअप वगैरे करायचं नाही आहे, पण स्वतःला पॅम्पर करायला विसरू नका. त्यामुळे आपण पूर्ण दिवस फ्रेश राहू शकतो. त्यानंतर दुसऱ्या नंबरचा पॉईंट आहे ब्रेकफास्ट करणे. आता ब्रेकफास्ट केल्यामुळे किंवा नाही केल्यामुळे आनंदी कसं राहू शकतो आपण, तर आपला मूड फ्रेश राहणे म्हणजेच आपण आनंदी राहतो. आपल्या स्त्रियांचं असं होतं की सकाळी एकदा कामांची सुरुवात झाली की एकामागे एक आपली कामं लागलेली असते. सकाळी मुलांना शाळेत पाठवणं, त्यांचा टिफिन, त्यानंतर स्वतःला ऑफिसला जायचं असेल तर सगळी घरातली तयारी करून स्वतःची तयारी करणे, इतरांना सगळ्या गोष्टी करून देणे, या सगळ्यांमध्ये आपण ब्रेकफास्ट एकतर विसरतो किंवा तो टाळतो. म्हणजे इतरांसाठी बनवलेला ब्रेकफास्ट आपण स्वतः करत नाही. आपलं पोट खाली असलं ना, म्हणजे भूक लागलेली असते, पोटात काहीच नसतं, त्यामुळेही बरेचदा चिडचिड होते आणि आपली चिडचिड का होते हे आपल्याला कळतही नाही, कारण आपण रिकाम्या पोटी सगळी कामं करत असतो. त्यामुळे सकाळचा थोडासा वेळ घ्या, ब्रेकफास्ट कधीच टाळू नका, थोडं का होईना पण थोडा तरी ब्रेकफास्ट करा, म्हणजे तुमचं पोटही भरलेलं असेल आणि तुमची चिडचिड होणार नाही आणि त्यापुढची जी कामं आहेत ती तुम्ही कंटिन्यू करू शकाल.
तिसऱ्या नंबरचा पॉईंट आहे आपले निगेटिव्ह विचार. आपल्या घरातील वातावरण यावरही आपलं आनंदी राहणं किंवा दुःखी राहणं बरंचसं डिपेंड असतं. आता प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. कधी घरामध्ये वाद होतात, नवरा बायकोमध्ये होऊ शकतात, सासू सासऱ्यांसोबतही होऊ शकतात किंवा लहान मुलांमुळेही कधी कधी भरपूर अशी चिडचिड होते, घरातल्या कामांमुळेही चिडचिड होते आणि त्यावेळी आपल्या डोक्यात येणारे निगेटिव्ह विचार, त्यामुळे आपण आनंदी राहू शकत नाही. आणि यावेळी काय होतं, घरात काही वाद झाले असतील किंवा छोटं मोठं का होईना भांड्याला भांडं लागलं असेल, कारण प्रत्येक दिवस सारखा नसतो, कधी ना कधीतरी या गोष्टी होतातच. आठवड्यातून, 15 दिवसातून, महिन्यातून, 2 महिन्यातून हे कधी ना कधी होत असतं आणि हे खूप नॉर्मल आहे. पण त्यावेळचे आपले विचार, आपली निगेटिव्ह थिंकिंग यामुळे आपला स्ट्रेस किंवा आपली चिडचिड ही खूप वाढते. कारण ज्यावेळी जी गोष्ट झालेली असते ती गोष्ट तर आपल्याला आठवतेच, पण त्या आधीच्या त्या व्यक्तीच्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी आपण आठवतो आणि आपल्याला आणखी स्ट्रेस किंवा आणखी राग येतो. पण असं न करता ज्या व्यक्तीसोबत आपलं भांडण झालं आहे किंवा वाद झाला आहे त्या व्यक्तीच्या चांगल्या गोष्टी आठवा आणि आपला राग थोडा कमी करण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच पॉझिटिव्ह गोष्टी आठवा. ज्या व्यक्तीसोबत आपला वाद झाला आहे त्याने काही ना काहीतरी पॉझिटिव्ह केलंच असेल की प्रत्येक निगेटिव्ह गोष्ट आठवल्यापेक्षा पॉझिटिव्ह गोष्ट आठवून आपला राग किंवा आपले निगेटिव्ह विचार कमी करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपण आनंदी राहत ना खूप सोपं आहे. आपण स्त्रियांचं काय असतं, अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा आपण स्ट्रेस घेतो, म्हणजे ऑलरेडी स्ट्रेस असतो आणि या आधीच्या गोष्टी आठवून आपण तो स्ट्रेस आणखी वाढवतो. म्हणून एक तर आपली चुकी असेल तर सॉरी म्हणा, चुकी नसेल तर सॉरी म्हणा असं मी म्हणत नाही, पण बोलून तो वाद मिटवण्याचा प्रयत्न करा. कारण हे जेवढे दिवस राहतं ना तेवढे दिवस आपला स्ट्रेस तसाच्या तसा राहतो आणि आपण आनंदी राहणं पॉसिबलच नसतं. त्यामुळे तो जो वाद किंवा ते जे काही झालं असेल ते तेव्हाच्या तेव्हा मिटवायला शिका किंवा मग बोलून काहीतरी त्यातून सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तो दिवस तर गेला, पण त्यानंतरचा पुढचा दिवस हा आनंदाने आपलं जसं रुटीन आहे तसं आपण फॉलो करू शकतो. त्यानंतर चौथ्या नंबरचा पॉईंट आहे स्वतःची आवड किंवा स्वतःसाठी वेळ. आता कामं झाली की स्वतःची आवड म्हणून तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकता किंवा स्वतःला वेळ द्या. बऱ्याचशा गोष्टी आहे आता ज्या आपल्या आधी सुटलेल्या आहेत, ज्या आपल्याला करायच्या होत्या त्या करा. बऱ्याच जणांची वेगवेगळी आवड असू शकते, वेगवेगळ्या हॉबीज असू शकतात. कुणाला गार्डनिंग आवडत असेल, कुणाला cleaning करायलाही आवडतं. बऱ्याचशा लेडीज मी बघते की कामं झाली की त्यांना cleaning करायला खूप आवडतं. तर cleaning करा, रीडिंग करा, डान्स करा, इव्हन पूजाही तुम्ही करू शकता. बऱ्याच जणांना पूजेमधून एक पॉझिटिव्ह वाईब्स मिळते. पूजा करायला तासन तास पूजा करायला खूप आवडतं. मंत्र, स्तोत्र, ग्रंथ वाचायला खूप आवडतात. आपण कुठेतरी बिझी राहायला हवं, म्हणजे हे जे निगेटिव्ह विचार आहेत ते आपल्या डोक्यात येत नाही आणि पॉझिटिव्ह वाईब्स जास्त मिळतात.
त्यामुळे स्ट्रेस कमी होतो आणि आपली जी आवड आहे, आपली जी हॉबी आहे तीही जोपासल्या जाते. कारण इतर कामं करून आपल्याला सारखं वाटत असतं की मी स्वतःसाठी काहीच करत नाही आहे. पण जेव्हा आपण घरातल्यांसाठी किंवा घरातली कामं करतो आणि हे करून स्वतःसाठी वेळ काढतो किंवा स्वतःची हॉबी जोपासतो, त्यावेळी मात्र आपल्याला हे वाटत नाही की मी इतरांसाठीच करते, स्वतःसाठी काहीच करत नाही. आणि तिथूनच आपल्याला एक पॉझिटिव्ह वाईब्स, पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि आपण नेहमी आनंदी राहतो. त्यानंतर पाचव्या नंबरचा पॉईंट आहे complete your task, your work on time. आपली जी कामं आहेत जी ऑलरेडी ठरलेली आहे किंवा आपल्या रुटीनमध्ये ती लागलेली असतात, ती त्याच वेळी कंप्लीट करायला शिका. आपली कामं जर वेळच्या वेळी कंप्लीट झाली तर आपला जो स्ट्रेस आहे तोही कमी होतो आणि एखाद्या वेळी आपल्याला जे काम करायचं असतं ते राहून जातं, ते काम नंतर उशिरा करता करता खूप जास्त वाढतं आणि त्या गोष्टींचा आपल्याला स्ट्रेस येतो. कारण काम झालेलंही नसतं, ते करायचंही इम्पॉर्टंट असतं आणि ते खूप वाढलेलंही असतं. म्हणून सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे टू do list बनवा. प्रत्येक कामाच्या वेळा या ठरलेल्या असल्या पाहिजे, म्हणजे ही आपली जी कामं आहेत ती वेळेवर कंप्लीट होणारच. तुम्ही डेली बेसिसवर टू do list बनवा, वीकली, मंथली अशी टू do list जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा एका पाठोपाठ जी तुमची महत्त्वाची कामं आहे ती होणारच. त्याचसोबत तुम्ही जी काही कामांची लिस्ट तयार करून ठेवली आहे तीही एका पाठोपाठ करण्याची तुम्हाला सवय लागेल. कारण लिहून ठेवलेली कामं आपल्या जास्त लक्षात राहतात. त्यातूनही जर 10 कामं तुम्ही लिहून ठेवली असेल, त्यातली 5 महत्त्वाची कामं तुम्हाला आधी करायची आहे, म्हणजे 5 जी राहिलेली कामं आहेत ती त्यामुळे स्ट्रेसही येणार नाही. ती कामं तुम्ही पुढे ढकलली तरीही चालेल, पण महत्त्वाची 5 कामं तुमची झालेली असणार. आणि जेव्हा आपली कामं पटापट होतात, म्हणजे नॉर्मल दिवसाचंच बघा, जेव्हा आपला स्वयंपाक, तोच आपल्याला स्वयंपाक करायचा असतो नेहमीसारखा, पण कधीकधी खूप उशीर होऊन जातो आणि त्यामुळे आपला स्ट्रेस जो आहे तो खूप वाढतो, आपली खूप चिडचिड होते आणि त्यामुळे मग आपण आनंदीही राहू शकत नाही. म्हणून ठरवलेलं काम त्याच वेळेत कंप्लीट करायला शिका. एक टू do list बनवा, त्यामुळे तुम्हाला कामांची सवय लागेल, महत्त्वाची कामं तुमची आधी होतील. सहाव्या नंबरचा पॉईंट आहे आउटिंग किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर थोडंफार एन्जॉय करा. तीच तीच रोजची कामं करून आपल्याला कंटाळा आलेला असतो, एक वेगळी स्पेस हवी असते किंवा वेगळं काहीतरी करायची इच्छा होते. इवन आपल्याच हातचं खाऊनही आपल्याला कंटाळा येतो, तर कधी बाहेर जेवायला जा, कधी मूवी बघायला जा, लंच, डिनर, आउटिंग, ट्रीप हेच नाही तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबरही वेळ घालवू शकता. जेव्हा आपण घरापासून थोडं लांब आपल्या फॅमिलीसोबत किंवा मग आपल्या मित्रमैत्रिणींसोबत जरी बाहेर असलो तर घरचा जो स्ट्रेस आहे, घरची जी कामं आहेत, जे काही आपले प्रॉब्लेम्स असतील ते सगळे विसरतो आणि सगळंच आपल्याला अगदी फ्रेश वाटायला लागतं आणि आपलं आधीचं जे रुटीन असेल तेही आपण नव्या जोमाने करू शकतो. म्हणून फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत थोडंफार बाहेर फिरायला जा, म्हणजे एक नवीन वाईब्स येतील आणि त्यामुळे आपलं जे रुटीन आहे ते आपण नव्याने परत करू शकू. मूड ना एकदम फ्रेश होतं आणि कधीतरी म्हणजे महिन्यातून, 2 महिन्यातून, 3 महिन्यातून, 6 महिन्यातून तरी तुम्ही या गोष्टी करायला हव्या. आपलं मूड फ्रेश राहण्यासाठी, आपण आनंदी राहण्यासाठी स्वतःसाठी आपल्याला या गोष्टी करणं भाग आहे. कधी स्वतःसाठी काहीतरी शॉपिंग करा, घरासाठी किंवा इतरांसाठी जर तुम्ही करत असाल तर स्वतःसाठी कधीतरी करून बघा, तो आनंद वेगळाच असतो. छोटीशी का वस्तू होईना पण स्वतःला कधीतरी गिफ्ट करून बघा. अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्या आपल्या स्त्रियांना ॲक्च्युली जास्त प्रकारे कळतात की किती आनंद मिळतो या छोट्या छोट्या गोष्टींनी, पण त्या स्वतःसाठीच करायचं आपण विसरून जातो. सो आत्तापासून न विसरता स्वतःसाठी काहीतरी एखादी गोष्ट घ्या, शॉपिंग करा आणि स्वतःला वेळ द्यायला मात्र अजिबात विसरू नका. सगळ्यात शेवटचा पॉईंट आहे आपली पूर्ण झोप. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, पण याकडे बरेचदा दुर्लक्ष केलं जातं. सकाळी लवकर उठणे, रात्री उशिरा झोपणे हे अगदी बऱ्याच जणांच्या रुटीनमधलं काम आहे. सकाळी 5 वाजता उठलं जातं आणि रात्री 12 नंतरही झोपणारे बरेच जण आहेत. यामुळे आपली चिडचिड होतो, कामं अपुरी राहतात, स्ट्रेस येतो, डार्क सर्कल वाढतात, स्किन प्रॉब्लेम्स होतात, पोटाचे प्रॉब्लेम्स व्हायला लागतात. कारण झोप झाली नाही तर ॲसिडिटी आणि बाकीचे बरेचसे प्रॉब्लेम वाढतात. त्यामुळे आपल्याला जेवढी पाहिजे आहे, कारण जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपली पूर्ण बॉडी ही हील होत असते आणि आपली बॉडी हील व्हावी यासाठी पूर्ण वेळ झोप घेणंही तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे खरंच सांगते की सकाळी उठल्यानंतर जो फ्रेशनेस असतो तो पूर्ण झोपेमुळेच होतो. झोप जर पूर्ण झाली नसेल तर चिडचिड ही सकाळपासूनच सुरुवात होते, त्यात आपली कामही होत नाही आणि इतर जे आपल्याला बाकीच्यांसाठी स्वतःसाठी करायचं आहे तेही व्यवस्थित होत नाही. म्हणून पूर्ण झोप हाही आपल्या आनंदाचा एक प्रकारच आहे, म्हणजेच यामुळेही आपण दिवसभर फ्रेश किंवा आनंदी राहू शकतो. तर असे काही पॉईंट्स आहेत जे अगदी छोटे छोटे आहेत, ज्यामुळे खरंच आपला आनंद हा यावर डिपेंड आहे आणि आपण आनंदी राहू शकतो. त्याकडे थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. जे आपण ऑलरेडी करतो त्यात आणखी थोडंसं लक्ष घालून त्या गोष्टी आणखी बेटर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही दिवसभर फ्रेश राहाल, तुमचा मूड फ्रेश राहील, चिडचिडही होणार नाही. तर I hope आजचे पॉईंट्स तुम्हाला आवडतील, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. व्हिडिओ खरंच आवडला तर लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आत्ता मी व्हिडिओला इथे स्टॉप करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या.